जयसिंगपुरात ऑनलाईन जुगार खेळ घेताना दोघे पोलिसांच्या ताब्यात, छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. जयसिंगपूर येथील राजीव गांधी नगर येथे रणजित रघुनाथ पडियार वय वर्ष बत्तीस, राजीव गांधी नगर गल्ली नंबर नऊ, तौफिक शमशुद्दीन झारी वय वर्ष छत्तीस, राहणार कुरुंदवाड हे जयसिंगपूर उपविभागीय पोलीस कार्यालयातील अधिकाऱ्यांना रंगेहात ऑनलाईन जुगार खेळ घेताना सापडल्याने त्यांना ताब्यात घेऊन जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याची फिर्याद police head constable Prakash Hankare यांनी जयसिंगपूर पोलिसात दिलेली आहे. जयसिंगपूर येथील राजीव गांधी नगर येथे गुरुवारी पंचवीस सप्टेंबर रोजी दीड वाजण्याच्या सुमारास गल्ली नंबर नऊ छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर कायझन होंडा शोरूम लगत असणाऱ्या बोळात उघड्यावर संशयित आरोपी पडियार आणि झारी हे गुगल क्रोम वेबसाईट लिंक पाठवून ऑनलाईन स्वरूपात रक्कम स्वीकारून जुगार खेळत असल्याचे रंगेहात पोलिसांना सापडले आहेत. यावेळी विविध कंपन्यांचे मोबाईल असे एकूण छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला असून फिर्यादींनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपींच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास police head constable Sandeep Bande हे करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.